नमस्कार, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे Joyful Tadka या चॅनलमध्ये. आज आपण पुन्हा एकदा मूळचंद मिल सिटी पोस्ट या शॉपमध्ये आलेलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त तीनशे वीस रुपयांपासून देण्याघेण्याच्या सिल्क साड्या, ते सुद्धा बॉक्स सहित. या अगोदर मूळचंद मिल या शॉपमधील देण्याघेण्याच्या अगदी दोनशे रुपयापासून साड्यांचा तसेच pure silk bridal collection, fancy साड्यांचे सुंदर असे कलेक्शन यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. ते व्हिडिओ जर आपण बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपण ते व्हिडिओ बघू शकता. या दुकानातील गर्दी बघून आपल्या लक्षात आलेच असेल की ग्राहकांना इथे खरेदी करायला नक्कीच आवडत असेल. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. नमस्कार ताई, या सेक्शनमध्ये आम्हाला कोणते कलेक्शन बघायला मिळेल?
हॅलो, या सेक्शनमध्ये आपल्याला कमीत कमी अ, अगदी साडेतीनशे पासून तर अडीच हजारापर्यंत साड्या पाहायला मिळतील. त्याची जेवढी व्हरायटी आहे तुम्हाला मी एक एक करून दाखवू इच्छिते.
ओके. हो हो चालेल.
ठीक आहे, सगळ्यात पहिली
या सेक्शन मध्ये मिनिमम प्राइस काय आहे आणि मॅक्सिमम काय?
मिनिमम आपल्याकडे इथे आपल्याला तीनशे वीस पासून स्टार्ट आहे, जे गिफ्टिंग पर्पजसाठी एकदम चांगल्या साड्या आणि कमी कॉस्टमध्ये चांगली व्हरायटी भेटेल तुम्हाला.
ओके.
त्यातल्या त्यात ही साडी पहा, ही आपल्याला येईल विथ बॉक्स.
ओके. ओके.
याच्यामध्ये कलर्स येतील सात ते आठ. ही साडी आपल्याला सहाशे वीसची तीनशे वीस रुपयाला बसेल.
खरोखरच देण्याघेण्यासाठी तीनशे वीसचा हा सुंदर ऑप्शन आहे.
हे पहा,
सहाशे वीसची तीनशे वीसला.
तीनशे वीस रुपयाला बसेल.
ओके.
ही अशी ऑल ओव्हर डिझाईन येणार तुम्हाला
ओके.
आणि लाइनिंग पल्लू येणार. ते गिफ्टिंग पर्पजच्या हिशोबाने आपल्याला एकदम सोबर आणि डिसेंट लुकमध्ये बघायला भेटणार.
हम्म. ओके.
यात आपण एखाद्याला ऑफिशियल लुक म्हणून सुद्धा गिफ्ट करू शकतो.
ओके.
हा एक प्रकार पहा, ही आपल्याला सहाशे वीसची फक्त तीनशे वीस रुपयाला बसेल.
ह्याची काय प्राइस म्हणाले? ओके.
विथ बॉक्स यायला पण एकदम अशी छान वाटेल साडी ही आपल्याला विथ बॉक्स.
ओके, विथ बॉक्स ना?
हिशोबाने आपल्याला सगळ्यात स्वस्त आणि मस्त कॉपर ब्रोकेट म्हणतात त्याला. ही साडी आपल्याला गिफ्ट करण्याच्या हिशोबाने एकदम सुंदर आहे आणि दिल्यासारखं समोरच्या आवडीने घालेल या पद्धतीने एकदम छान आणि डिसेंट साडी.
ओके.
तशी प्राइस याची साडेसहाशे रुपये, आपल्याला ऑफरमध्ये फक्त साडेतीनशे रुपयाला बसेल.
ओके. ओके.
पहा साडी,
साडेतीनशे मध्ये देण्या घेण्यासाठी चांगलं ऑप्शन आहे.
देणे घेण्याचा सगळ्यात बेस्ट आणि चांगला पॅटर्न म्हटलात तर तुम्ही अवश्य घेऊ शकता. हे हे बघा, असा कॉन्ट्रास्ट मध्ये पदर येईल याचा, असाच ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट मध्ये येईल आणि ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी ब्रोकेट मध्ये पाहायला मिळेल.
ओके. ओके.
एकदम सुंदर लुक आहे बघा या साडीचं.
ओके. मस्त.
साडेतीनशे रुपये फक्त.
ओके.
हे बघा, हे असे कलर येतील, याच्यामध्ये तुम्हाला अगणित कलर मिळतील.
हम्म.
हे पहा,
हे कलर्स आहेत ना त्याच्यातले?
अजून कलर मिळतील हे तुम्हाला.
ह्याच्यामध्ये किती कलर्स अवेलेबल असतील?
याच्यामध्ये कमीत कमी आपल्याला दहा बारा कलर अवेलेबल असतील.
ओके. मस्त.
साडेतीनशेच्या रेंज मध्ये एकदम सुंदर आहे.
साडेसहाशेची फक्त साडेतीनशे रुपये. हा एक बघा, हा पण गिफ्टिंगच्या हिशोबाने हिशोबानेच आहे. ब्रोकेट सिल्क म्हणतात त्याला. तशी याची प्राइस आहे आठशे रुपये, पण ही आपल्याला फक्त चारशे वीस रुपयाला मिळेल.
ओके.
साऊथ ब्रोकेट म्हणतात त्याला. हे पहा, हे सुद्धा याच्यामध्ये असं पाहायला मिळेल तुम्हाला असं.
ह्याच्यामध्ये कलर भरपूर आहेत.
हा, याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी आठ ते नऊ कलर्स पाहायला मिळतील.
ओके.
प्लस हे विथ बॉक्स येईल आपल्याला आणि प्राइस एकदम कमी, गिफ्ट देण्याच्या हिशोबाने खूप सुंदर साडी आहे साऊथ ब्रोकेट.
ओके.
हा एक प्रकार चारशे वीस रुपये.
चारशे रुपये ना? चारशे वीस रुपये. ओके.
गिफ्टिंगसाठी हा एक पॅटर्न तुम्ही पाहू शकता. याला कॉन्ट्रास्ट बघा, तुम्हाला असं विथ बॉक्स मध्ये येणार आहे साडी.
ओके.
किती सुंदर काम आहे बघा या साडीचं. ही पण आपण गिफ्टच्या हिशोबाने पाहू शकता.
हम्म.
एक हजाराची साडी तुम्हाला फक्त पाचशे रुपयाला बसेल. साडी पहा,
ओके. मस्त ऑल ओव्हर बुट्टी आहे ना?
ऑल ओव्हर बुट्टी येणार, कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज येणार तुम्हाला याचा, पदर सुद्धा कॉन्ट्रास्ट येणार आणि फुल भरलेला पदर येणार.
मस्त. ओके.
ऑल ओव्हर बुट्टी आणि याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी पंचवीस ते तीस डिझाईन आणि कलर्स पंधरा ते वीस कलर्स येतील याच्यामध्ये.
ओके. ओके. मस्त.
गिफ्टच्या हिशोबाने विथ ब्लाऊज एक हजाराची साडी फक्त तुम्हाला पाचशे रुपयाला मिळेल.
ओके.
ब्रोकेट सिल्क म्हणतात त्याला.
पाचशे रुपयाला ना?
त्याच्यामध्ये अशा डिझाईन्स येतील वेगवेगळ्या तुम्हाला.
ओके.
हे पहा, हे अशा डिझाईन तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हवे असेल तर याच्यात कॉन्ट्रास्ट मध्ये मिळेल आणि सेल्फ मध्ये हवं असेल तर असं सेल्फ मध्ये मिळेल With box.
ओके. ओके.
हे पहा,
बरोबर. हे ह्याची प्राइस पाचशे रुपये ना?
ही पाचशे वीस रुपयाला बसेल सेल्फ वाली आणि कॉन्ट्रास्ट वाली तुम्हाला पाचशे रुपयाला बसेल.
ओके. मस्त.
त्या अशा प्रकारे आपण देण्या घेण्याच्या साड्या घेऊ शकतो कमी कमी रेटमध्ये आणि कमीत कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्ही अशा साड्या घेऊ शकता.
मस्त.
हा एक प्रकार पाहू शकता. किंवा अजून एखाद्याला आपण ऑफिशियल लुक काहीतरी द्यायचं असेल तर तुम्ही ही साडी पाहू शकता, जी एक हजार ऐंशीची फक्त पाचशे ऐंशी रुपयाला बसेल आपल्याला.
ओके.
साडी पहा, त्याला एकदम स्टँडर्ड लुक म्हणू शकतो आपण.
हम्म.
टसर ऑर्गेन्झा म्हणतात त्याला. हे पहा,
ऑर्गेन्झा ना?
टसर ऑर्गेन्झा, हे असं पदर येईल याचा, सिमिलर ब्लाऊज येईल असा.
टसर organza. ओके.
आणि याच्यात कमीत कमी आपल्याला आठ ते नऊ कलर्स येतील.
ओके.
त्यातला त्यात हाही त्याच्यामध्ये लिनन लिनन मध्ये पाहायला मिळेल आपल्याला.
ओके.
याच्यात आपल्याला चार ते पाच कलर भेटतील.
हम्म.
ऑफिशियल लुकला किंवा गिफ्टिंग पर्पजसाठी पण हे चांगलं आहे.
मस्त आहे.
हे पहा, तुम्ही पाहू शकता, याची बॉर्डर पाहू शकता, पल्लू पाहू शकता, याला गोंडे येतील असे सोबर अँड डिसेंट.
बरोबर. गोंडा पल्लू आहे ना?
हा, आणि आता सध्या जास्तीत जास्त याची fashion आहे. तुम्ही याच्यावर कॉन्ट्रास्ट कुठलाही ब्लाऊज घालू शकता.
ओके.
त्या हिशोबाने एकदम सुंदर आणि डिसेंट साडी आहे एकदम.
बरोबर.
हे पहा, याच्या तशी याची प्राइस आहे बाराशे रुपये, पण ही ऑफरमध्ये आपल्याला फक्त सहाशे रुपयाला बसेल.
ह्याची काय प्राइस आहे? ओके.
कलर्स येतील याच्यात चार.
ओके.
आता हे झालं आपलं ऑफिशियल लुक किंवा रेग्युलर मध्ये वापरायला. आता थोडं आपण आहे ना ट्रेडिशनल लुक मध्ये जाऊ. ट्रेडिशनल मध्ये तुम्हाला हे टिश्यू मध्ये भेटतील.
हम्म.
जी साडी आपल्याला अठराशे वीस ची फक्त नऊशे वीस रुपयाला बसेल.
ओके.
साडीचं लुक पहा किती सुंदर आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये ब्लाऊज असा आपला सॉरी पदर असा भरगच्च पाहायला मिळेल.
ओके. मस्त.
हे पहा, असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पाहायला मिळेल आपल्याला.
हा हा.
आणि या साडीची खासियत म्हणजे हे साऊथ सिल्क मध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात चालते.
ओके.
तुम्हाला ही साडी नेसायला सुद्धा अगदी इझी असते. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवते ही साडी कशी इझी पडेल तुम्हाला. हे पहा, तुम्ही अशा पद्धतीने एकदम इझी प्रकारे साडी नेसू शकता. ही ह्या साडीची खासियत आहे की ही साडी अजिबात फुगत नाही, एकदम अशी चापून चोपून बसेल तुम्हाला.
ओके.
हे पहा,
मस्त.
मी कुठल्याही फंक्शनला साडी घालू शकता तुम्ही ही.
खरोखरच कोणत्याही समारंभात ही साडी आपण वेअर करू शकतो.
हे पहा,
खूपच सुंदर दिसत आहे याचा लुक ना.
मस्त.
खूप सुंदर वाटेल. आणि पदर सुद्धा असा भरलेला येईल याचा. आणि तुम्हाला ब्लाऊज पण याचा असा डिझायनर पाहायला भेटेल. अठराशे वीस रुपयाची फक्त नऊशे वीस रुपयाला साडी बसेल आपल्याला.
ओके. मस्त.
याच्यामध्ये कलर कलर रेंज अशा येतील याच्यात.
ओके. हे कलर येतील ना त्याच्यामध्ये?
हे कलर्स येतील याच्यामध्ये.
ओके. मस्त.
कलर पण खूप सुंदर आहे. म्हणजे नऊशे वीस ची साडी आहे असं तुम्ही तुम्ही म्हणजे विचारही करू शकणार नाही की एवढी स्वस्त साडी तुम्हाला भेटते एवढी कमी रेटमध्ये.
चार कलर आहे त्याच्यामध्ये हे.
हे चार कलर्स येतील याच्यामध्ये.
ओके.
आता ट्रेंड आहे ऑफिशियल आणि एकदम वेगळं लुक काहीतरी करतो आपण. डिझायनर ब्लाऊज वगैरे सध्या वेगळे वापरतो, त्यासाठी आपण हा पॅटर्न पाहू शकता.
हम्म.
ह्याला टस्सर ऑर्गेन्झा म्हणतात.
ओके. मस्त.
टस्सर ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला कमीत कमी पंचवीस ते तीस प्रकार वेगवेगळे येतील.
ओके.
त्याच्यामध्ये त्यातलाच हा एक प्रकार, तसं दिसायला ऍक्टिव्ह प्रकार असणार आहे हा.
हम्म.
बाराशे पन्नासची साडी आहे, फक्त तुम्हाला सहाशे पन्नास रुपयाला बसेल.
ओके.
पहा साडी,
सहाशे पन्नास ला ना?
हो सहाशे पन्नासला बसेल. असा लाइनिंगचा ब्लाऊज येईल,
हम्म.
lining blouse with all over sari तुम्हाला. हे पहा, ऑल साडी अशी येईल आपल्याला.
मगाशी आपण जी पाचशे ऐंशीची टसर ऑर्गेन्झाची साडी बघितली त्याच्यातील हा दुसरा प्रकार आहे.
हा पदर गोंडे वगैरे सगळं एकदम असं सोबर अँड डिसेंट येईल.
मस्त.
पॅटर्न काहीतरी वेगळं, आपण याच्यावर डिझायनर ब्लाऊज वगैरे सुद्धा घालू शकतो. खूप सुंदर पॅटर्न आहे.
हम्म. मस्त.
कलर्स कलर रेंज याच्यात तुम्हाला कमीत कमी सात ते आठ कलर रेंज येते. आता ऑर्गेन्झा मध्ये बघायचं गेलं तर खूप वेगवेगळे प्रकार असतात, त्यातलाच हा सिक्वेन्स ऑर्गेन्झा.
ओके.
सिक्वेन्स ऑर्गेन्झा मध्ये इतके सुंदर सुंदर कलर येतील तुम्हाला. त्यातला हा एक नमुना दाखवलाय फक्त तुम्हाला.
लाईट वेट आहे ना एकदम?
Light weight, easy to wear. हे पहा, सगळ्यात बेस्ट साडी म्हटलं ना तर ऑर्गेन्झा.
मस्त.
आपण जसं हवी तशी घालू शकतो. हे पहा, ह्याचा असा डिझायनर ब्लाऊज पाहायला मिळेल आपल्याला.
ओके.
फर्स्ट टाइम ऑर्गेन्झाला डिझायनर ब्लाऊज आलाय, नाही तर सिमिलर ब्लाऊज असतात.
ओके. बरोबर आहे.
त्यातल्या त्यात तुम्ही पाहू शकता की किती सुंदर साडी आहे ही.
हे पहा, हे अशा प्रकारे साडी येईल तुम्हाला.
हम्म, हम्म.
हा पदराचा लुक येईल आणि डिझायनर ब्लाऊज येईल.
ओके, हा पदर येणार ना? ओके ओके
अठराशे सत्तरची नऊशे सत्तर. ह्याच्यात कलर रेंज तुम्हाला कमीत कमी बारा ते तेरा कलर्स येतील याच्यामध्ये.
ओके ओके
सिक्वेन्स ऑर्गेन्झा म्हणतात, सोबर ऑर्गेन्झा पण येते आपल्याला, पण ही थोडीशी लेटेस्ट लुक मध्ये. त्यातला त्यात हे बघा, हा सोबर ऑर्गेन्झा आहे त्यातला, हा वाला
ओके.
हा सोबर ऑर्गेन्झा, ह्याला सिम्पल ऑर्गेन्झा. तशी रेंज याची हजार रुपये आहे, पण ही तुम्हाला फक्त पाचशे रुपयाला बसणार.
हम्म. ओके, मस्त.
सगळ्यात फॅन्सी आणि डिसेंट लुक मधला ऑर्गेन्झा आहे, लाइनिंग वाला.
ओके
आजकाल कसं वेगळं काहीतरी मागतात, त्यात तुम्ही हा पॅटर्न घेऊ शकता.
ओके.
सुंदर पॅटर्न आहे एकदम. हे बघा, असा लाइनिंग पल्लू येणार याचा, सिमिलर मध्ये ब्लाऊज येणार असा, आणि ऑल ओव्हर साडीला तुम्हाला पूर्णपणे अशा आडव्या लाइनिंग आहे.
हम्म. ओके, पाचशे रुपयाला ही साडी.
हजाराची फक्त पाचशे रुपयाला.
ओके.
हे आता आपण पाहू इच्छितो आपली पारंपरिक साडी गडवाल. गडवालची आता खूप ट्रेंड आहे, आपण इन्स्टाला पण पाहू शकता, खूप जास्तीत जास्त हा प्रकार चाललेला आहे. आहे तर आपला पारंपरिकच प्रकार, पण आजकाल यंग लेडी सुद्धा ही साडी घालायला खूप इच्छुक असते.
हम्म. बरोबर आहे.
त्या हिशोबाने याच्यात आपल्याला कमीत कमी अठरा ते वीस कलर पाहायला मिळतील.
ओके, मस्त.
तशी कालपर्यंत याची रेंज जास्त होती, पण आजपासून आपल्याकडे ऑफर चालू झालेले आहेत. तर ही आपल्याला आठ सोळाशे पन्नासची साडी फक्त आठशे पन्नास रुपयाला मिळेल.
ओके. आठशे पन्नास. ओके.
आठशे पन्नास रुपयाला. हे असं तुम्ही पदर पाहू शकता, भरगच्च पदर, याला गडवाल कॉटन म्हणतात.
मस्त. बरोबर आहे, मस्त.
आणि ऑल ओव्हर साडीला अशा बुट्ट्या पाहायला मिळतील आपल्याला.
हम्म.
हे पहा, हे अशा ऑल साडीला आपल्याला बुट्ट्या पाहायला मिळतील.
मस्त.
हा भरगच्च पदर येईल याचा, विथ असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पाहायला मिळेल आपल्याला याचा.
हम्म.
खूप सुंदर आणि ऍक्टिव्ह लुक मध्ये आजकाल यंग लेडी सुद्धा ह्या साड्या वेअर करायला म्हणजे अशा इच्छुक असतात खूप.
मस्त. लाईट वेट आहे, इझी टू कॅरी आहे.
याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी पंचवीस ते तीस कलर मिळतील.
लाईट वेट पण आहे आणि easy to carry आहे.
Light weight, easy to wear आणि अगदी आपण ऑफिशियल लुक सुद्धा या साड्या वापरू शकता सोबर लुक मध्ये.
सोबर लुक आहे. मस्त.
पहा
मस्तच मस्त.
बघा किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे ना.
बघा, एवढे कलर्स येतील याच्यात, गडवाल मधले कलर.
हे गडवाल मधले कलर आहेत ना?
याच्यामध्ये अजून कलर्स भेटतील, पण हे मेन मेन कलर दाखवले तुम्हाला सगळे.
ओके, मस्त. Thank you so much ताई, आम्हाला देण्या घेण्याच्या साड्यांपासून आम्हाला द- बाकीच्या डेली वेअरच्या आणि ज्या सिल्कच्या साड्या आहेत त्या साड्यांचं कलेक्शन दाखवल्याबद्दल thank you so much.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
Welcome.
माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आयुष्याची मजा घेत राहा, shopping करत राहा.